नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. पुण्याचा कंस मामा सुट्टीसाठी आलेल्या भाच्याला आधी पट्ट्याने मारलं आणि मग चाकू भोसकून मर्डर केला. पण हा पुण्याचा कंस मामा नेमकं कोण आहे आणि ही घटना कशी घडली आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यापूर्वी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. मामाने चाकू भोसकून पंधरा वर्षाच्या भाच्याची हत्या केल्याची खळबळजनक घटना पुण्यात घडलेली आहे. किरकोळ कारणावरून झालेल्या वादावादीमध्ये मामाने भाच्याच्या छातीमध्ये चाकू भोसकला, यात भाच्याचा मृत्यू झाला आहे. नरेमधील कृष्णाई नगरीमध्ये येथे शुक्रवारी रात्री पावणे अकरा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. गजानन गजकोश असं मृत्यू झालेल्या पंधरा वर्षाच्या मुलाचं नाव आहे. गजानन हा मुंबईच्या धारावीमधील गुलमोहम्मद चाळीतील रहिवासी होता, तर मामा मेघनाथ अशोक तपासे वय एकोणपन्नास हा देखील मूळचा धारावीच्या गुलमोहम्मद चाळीतला होता, पण नऱ्हेच्या कृष्णाई नगरीमधील मानाजी नगरमध्ये तो राहायला आला होता. मेहुणा मंगेश दत्तात्रय ओव्हाळ वय एकतीस राहणार कृष्णाई नगरी मानाजीनगर नऱ्हे यांनी सिंहगड रोड पोलिसांकडे या प्रकरणी फिर्याद केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गजानन हा मुंबईतून मामाकडे राहण्यासाठी आला होता. मामाच्या मुलासोबत त्याचे शुक्रवारी रात्री किरकोळ भांडण झाले. त्यामुळे चिडलेला मामा मेघनाथ याने गजाननला पहिले पट्ट्याने मारहाण केली. त्यानंतर मामाने घरातील चाकूने गजाननच्या छातीवर सपासप वार केले. त्यातच गजाननचा मृत्यू झाला. सिंहगड पोलिसांना याबाबत माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेऊन त्या मामाला अटक केलेली आहे. तर या घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशीच नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.